नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच आमदार अनुराधाताई चव्हाण यांचा पेढेतुला व सत्कार नायगाव भिकापूर येथे करण्यात आला. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश घेतला.
स्पेशल दे ना बाबा माणसाला.
इथे गडबड करू नका, कुणी इकडे हलू नका.
नाही, ते ठेवून द्या ना ते आम्हाला बोला.
मुजीब हाजी अहमद पटेल, युसुफ बाबा मुस्ताक पहलवान यांच्याकडून ताईचा पेढे कार्यक्रम करण्यात येत आहे. युसुफ बाबा, तुम्ही थोडा थोडं लावा जरा. हा हा, झालं, तुम्ही भरलं तर कुठं वर येऊ राहिले? एक मिनिट, एक मिनिट, फोटो ताईचा असेल बघा, थोडंसं फोटो काढू. मुजीब भैया, हा, वैसे काढू सर. भैया, तिकडून जा थोडंसं, पलीकडून जा ना. पलीकडून जाऊन फोटो काढा. आपल्या नेत्याचा पण फोटो यायला पाहिजे. तिकडे जा बरं पलीकडून. भैया, तिकडून पलीकडून जा. भैया, थोडंसं आगा बरं, थोडं फोटो आ गया.
थोडासा आपण कार्यक्रम सुरू करेंगे आहे. रामपूरवाडी अशा रोडचा उद्घाटन या ठिकाणी झालेला आहे. हा त्यांच्याबरोबर आपले जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सुहास भाऊ शिरसाट, सुहास भाऊ शिरसाट जे आपले सर्व एकदम घरगुती संबंध आहे, त्यांच्याबरोबर आजीनाथ भाऊ तामणे, आपले रामू अण्णा नवपुते, पळसकर अण्णा, इलियास भाई, त्याचबरोबर अजिम भाई, चेतन भाऊ, कैलास बापू, भालेराव भाऊ, विश्वास पाटील जगदाळे, पूनम चव्हाण, मनसूर भाई, सुदाम भाऊ, गटवाड्याचे सरपंच हे सर्व या ठिकाणी आले.
आणि आपल्या सर्वांच्या वतीनं एक खरं तर या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचं मागच्या काळामध्ये नानांच्या माध्यमातून याचं प्रतिनिधित्व केलं गेलं. आपण नानांना त्या ठिकाणी मतदान करायचो, नाना निवडून यायचे आणि आपल्या मतदारसंघाचा चांगला विकास नानांनी मागच्या काळामध्ये केला. खासदार म्हणून रावसाहेब दानवे यांनी विकास केला आणि त्यानंतर आज असं वाटत होतं की आपल्याला असं वाटत होतं आता नाना उमेदवार नाहीये तर कसं होईल, परंतु आपण सर्वांनी साथ दिली, आपण सर्वांनी मतदान ताईंना त्या ठिकाणी केलं, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मतदान आपण केलं आणि त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
इथे आवर्जून उपस्थित असलेले, ज्यांनी आपल्याला आत्ताच सखोल असं मार्गदर्शन केलं, ते जिल्हाध्यक्ष आदरणीय सुहासभाऊ शिरसाट, आदरणीय पळसकरांना, के इलाजभाई शहा, आजीनाथ भाऊ ढाबणे, कृष्णाभाऊ सोटम, उपस्थित असलेल्या आजिम भैया, कुबेरताई, सावंगीचे सरपंच विश्वासभाऊ जगदाळे आणि उपस्थित असलेले सर्वच आपले पूनम भाऊ असेल, पवन भाऊ असेल, आजिम भैया आणि आज इथे उपस्थित असलेली सर्वच पैलवान मंडळी, पैलवान ग्रुप आणि उपस्थित असलेल्या माझ्या सर्व महिला भगिनी आणि सर्व बंधूंनो, आताच आपल्याला आपल्या मनामध्ये अनेक वर्षापासूनच्या नाही सतत ज्या शंका आहेत त्या शंकांचं निरसन आता सुहास भाऊने आपल्या त्यांच्या भाषणामधून केलेलं आहे.
आणि भाऊ, आपण निरसन केल्यानंतर सुद्धा आणि काही कामं करून गेल्यानंतर काही राजकीय उद्देश डोळ्यासमोर ठेवून आणि एक राजकारणाचा भाग म्हणून, राजकीय खेळी म्हणून आपल्यामध्ये फूट पाडल्या जात आहे. आणि राजकारण सोडलं तर दुसरं काहीच इथे कारण नाही आहे. कारण माझ्याकडे नेहमी हाकीम भैया असेल, आजिम भाई असेल, आपले इलाजभाई आमच्यासोबत आहेत आणि अनेक वर्षापासूनचे, आता मी पण राष्ट्रवादीमध्ये असताना, सुहास भाऊ पण राष्ट्रवादीमध्ये असताना तेव्हापासून आम्ही आपल्या मुस्लिम बांधवांच्या सोबत काम केलं आणि माझ्यासोबत ज्यांच्या ज्यांच्यासोबत आमचं म्हणजे संपर्क आहे, काम आहे, जे आमच्याशी मुस्लिम बांधव जुटलेले आहे त्यांना आपण कधीही विचारा, कधीच असं आम्ही आमच्या हातून असं घडलं नाही की आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा त्यांचा शब्द टाळला किंवा आपण त्यांना प्राधान्य दिलेलं नाही. असं मी असेल, सुहास भाऊ असेल आणि अनेक मुस्लिम बांधव असे आहे की नानांच्या सोबत सुरुवातीपासून अनेक वर्षापासून आज ते मुस्लिम बांधव नानांच्या सोबत होते. किंवा कुणी लोकप्रतिनिधी असेल, एकदा तो निवडून आल्यानंतर तो किंवा एका विशिष्ट जातीपुरता, एका विशिष्ट पार्टीपुरता मर्यादित राहत नाही, तर तो लोकप्रतिनिधी असतो, तो संपूर्ण मतदारसंघाची जबाबदारी त्यांच्यावर असते. आज इथे प्रतिनिधित्व करताना आम्हाला सर्व जनता 3.75 लाख मतदान आणि 18 वर्षाखालील संख्या जर बघितलं.
मध्ये प्रवेश केला. या भागाच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये काय भावना आहे तुमची?
माझी भावना अशीच है, जे मैं हिंदी में बोलूँगा। हाँ। मेरी भावना ऐसी है कि जो बच्चे लोगों का, विद्यार्थियों का बोलना है, क्रिकेट ग्राउंड ये वो जो भी काम है गांव के, वो सब अनुराधा ताई के तरफे सब होना चाहिए। और अच्छे अच्छे काम जो करना, जो भी आमदार काम करेगा उसको उसी को वोट देना चाहिए गांव के लोगों ने।
पहले इससे पहले कौन से पक्ष में कार्यरत है?
मैं इससे पहले शिवसेना उबाठा गट में काम कर रहा था 2-3 साल से, पर वहाँ कुछ अच्छा रिस्पांस नहीं मिला, इसलिए मैंने अच्छी जगह पे मतलब हकीम पहलवान उनके साथ में काम करने के लिए।
पक्ष बढ़ाने के लिए क्या करेंगे?
पक्ष बढ़ाने के लिए मैं ज़्यादा से ज़्यादा लोगों को काम बताऊंगा, जो आमदार ताई ने जो वादे किए वो बताऊंगा, ये ये होने वाला है गांव में, ये ये नया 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 होने वाला है।
अगर जो बच्चे चाहते हैं पक्ष में प्रवेश करने को, उनको क्या आह्वान करें?
वही बताऊंगा जो भी मतलब तुम्हारी जो इच्छा है, ग्राउंड की जो समस्या है, पानी की जो समस्या है, ये सब चीज़ें हमको मिलने वाली है आगे से, तो हम जो देने वाला है उनके साथ में रहे।
क्या आपका नाम?
नाजिम पटेल.
आणि एवढं दिवस काँग्रेसमध्ये होतो, पण त्यामुळं गावाचा विकास झालेला नाही आहे. त्यामुळं म्हटलं आता काहीतरी गावाचं भलं होईल आणि आमदार जे अनुराधाताई आहे, हे चांगले आहेत, हे कामं करतील आणि सरकार पण आहेत, त्यामुळं गावाचं काहीतरी भलं होईल, त्यामुळं मी निर्णय घेतला.
पक्षात तुम्ही प्रवेश केला, तुम्हाला काही आश्वासन वगैरे दिलं आहे?
काहीच नाही.
अच्छा, आता भविष्यामध्ये गावाच्या विकासासाठी काय करणार पक्षाच्या माध्यमातून?
पक्षामधून गावाची जी जी अडीअडचण आहे, ड्रेनेज लाईन झाली, रस्त्याचं कामं झाले, सगळे जेवढे आहे ते तेवढं करू.
आता नवीन जर पक्षामध्ये इच्छुक असतील तर त्यांना काय आवाहन करणार?
जेवढे इच्छुक असतील तर तेवढं चांगलं आव्हान आहे की त्यानं यायला पाहिजे. चांगली पार्टी आहे, कामं होतील.
चालेल, आपलं नाव?
गफ्फार गुलाब पटेल.